सुलोचना, त्या दिवशी मजा आली की नाही जेवण करायची? शांता मामी, तुम्ही? शांते, कोणाच्या घरात जाऊन अशा चोरून गोष्टी ऐकता काय? बाप रे बाप, लय चांगले संस्कार म्हटलं ते. शकुनाबाई, शोभलं का तुम्हाला? माया पोरापासून पैसा उधळणं, चोरून मटणाची पार्टी करता. शकुनाबाई, मी तुमच्या पोराच्या कधीच वाटी गेली नाही. त्याला कधी बी मी समजूनच सांगितलं, वाईट मार्गानं कधीच लावलं नाही शकुनाबाई. पण भावाच्या पोरासोबत असं शोभलं काय तुमचं? म्हणजे शांती, तुला काय वाटलं? नाही सांगितलं का त्याले, राणीले, तिच्या नवऱ्याले मटणाची पार्टी खाऊ घाल म्हणून? मला म्हणून राहिली तू जा ना त्या सविताच्या घरी, तिच्या घरी त्या भांडण करायसाठी. मला तिने फोन केला होता, माझ्या घरापर्यंत बोलवायला आली होती ती. फोन केल्यावर बी खुडीने बोलून आली मी त्यासोबत. जाय सविताबाईला विचार, खरं काय आणि खोटं काय ते सांगते. एवढं आहे तर मग त्या पोराला दोन गोष्टी समजून सांग ना तू. राणीचा पिच्छा सोडून दे ना म्हणा. दोन लेकराचा बाप झाल्यावर बी तिनं बी नवरा केला तरी त्या पोराची लालूच सुटली नाही. आई, तुम्हाला सांगितलं ना मी, तुम्ही अजिबात टेन्शन घेऊ नका म्हणून. सुलोचना, जाय एक कप चहा कर. ती माणसाचं होय, पाजून एक कप चहा. तुमच्या चहाच्या माता नाही आहो मी, चहाच्या माथा अशाले. अरे शांती, तू चहाच्या माता नाहीस, तू तर लय श्रीमंत बाई आहेस म्हणून तावल्यातले असे संस्कार दिले. पाहिलं ना, मायबापाच्या चोरून मटणाच्या पाट्या खाऊ घालते ना. बरं झालं आई, तुम्ही दबल्या नाही ते. कोणालाही दिली शांता मामी दाबूनच पाहते. सुलोचना, येतो मी सविताच्या घरून. माझ्या घराने तिला सांगेन तर काय सांगता येत नाही. ठीक आहे. सुलोचना, कुठं गेली आई? शंकर, तुम्ही एकदम चांगले दिसून राहिले आता. दाढी कटिंग करून आले. जमलं जमलं. कधी जायचं मग आपण गावाले? आई कुठे गेली? चला मी घरात सांगतो आई कुठं गेल्या काय गेल्या. चला बरं, आणि मला पैसे बी द्या तुम्ही, मला शॉपिंग करायची आहे थोडीशी. चला शंकर, नाही तर तुम्ही चला माझ्यासोबत दुकानात. काय काय पाहिजे एका कागदावर लिहून घे, मी तोपर्यंत आंघोळ करून घेतो. जमलं. शंकरनं हा म्हटलं खरेदी करायचं, मस्त नवीन नवीन साड्या, ड्रेस सगळं खरेदी करून घेतो एकदाच. सविताले काय वाटते, त्या दिवशी मी बोलली नाही म्हणून रिंकूच्या घरांदी होती. सविताले शोभलं नाही पण असं. शांताबाई कुठे चालली? शांताबाई जरा गांधी नाही संगीता सविताच्या घरी चालली. त्या दिवशी पाहिलं ना राजाची कशी केली ती ना, मटणाची पार्टी केली राणीले. याच्यात म्हणते सविताचाच हात होता आणि शकुनाबाईचा. आता शकुनाबाईच्या घरून आली, आता सविताच्या घरी चालली. जाऊ दे शांताबाई, जे झालं ते झालं शांताबाई, पण तू योग्य निर्णय घेतला शांताबाई.
कोणाचा आला फोन? बोल शांताबाई फोनवर, चल येतो मी. हॅलो, हा बोल बोल सविता. आई कुठे आहे तुम्ही? या ना घरी. किती वेळच्या गेले? मी तर खूप वेळची आली घरी. हा हा सविता, आलीच आलीच. संगीता संगीत, अरे गेली संगीता. काय तर योग्य निर्णय घेतला म्हणते बाई, पुरी गोष्ट बी नाही झाली. जाऊ दे, आपच फोन करता येते तिले. काय होय माय, थकले धंदा करू करू, आता साफसफाई करणं सध्याशी काही करत नाही बाई. नाही तर एक काम करीन, पुष्पाने सांगून देईन, मजुरी देऊन देईन तिला एका दिवसाची, श्यामले सांगून. अरे श्याम, कुठे चालला रे?
चाललो मी गुड्डीच्या भेटीले. काय म्हणतं सांग लवकर.
का रे श्याम, चांगली आहे रे गुड्डीची तब्येत? आई, तुला काही अधिकार राहिला नाही आता गुड्डीबद्दल विचारपूस करायचा. येतो मी. येलेले कैले बायका म्हणजे काय जणच काय वाटते, मायबाप नरा फेकून द्यायचे आत. सविता कुठे गेली सविता? अरे बापरे, मला शांताबाईचा आवाज येऊन राहिला. आली आली. ये ना ये ना, ततून काय पाहतो तू? ये इकडे. शांताबाई, काय झालं शांताबाई? कोण अशी बोलून राहिली शांताबाई तू? का माया पोराले पैशानं बरबाद करून टाकलं सविता त्या. लवकर सांग, किती पैसा घेतला त्याच्यापासून? त्याच्या खिशांनी एक रुपया नाही ठेवला आणि त्याच्या अंगावर 10,000 रुपये कर्ज करून ठेवलं सविता त्या. शांताबाई, मी बोलून नाही राहिली याचा अर्थ असा नाही की मी चोरा म्हणून. त्या पोरापासून पैसे खायला घेऊन मी एक रुपया नाही घेतला त्या पोरापासून. चल आता चल त्या पोराला विचारपूस करायला. काही आरोप करून राहिले का तो मायावर शांताबाई? सविता, तू सफा सफा सांग, तुला त्याने किती पैसे दिले? शांताबाई, तो माझ्या घरी आला होता, राणीले मटणाचे पार्टी खाऊ घालतो मी, काकू फक्त तुम्ही स्वयंपाक करून द्या तुमच्या वावरांनी. एवढंच बोलणं शांताबाई, एक रुपयाची गोष्ट नाही आहे. आता चलतो, चल शांताबाई, तू आता चल. तुला काय वाटलं शांताबाई, मी बोलून नाही राहिले याचा अर्थ असा नाही मी चोरा म्हणून. सविता, हात सोड लवकर. शांताबाई, तुला काय वाटते मी बोलली नाही तर तू माझ्यावर काही बी आरोप करशील काय? त्या पोराला विचारपूस कर ना तू, त्याला नाही विचारत, फक्त दुसऱ्या बोल देतो तू. तसं नाही सविता, तुला मी समजदार आहे ना, विचारपूस करून राहिली. त्यानं 10,000 रुपयाचं कर्ज करून ठेवलं अंगावर. माणूस भेटला ना मले, माझ्यापासून 10,000 रुपये नेले म्हणे राजानं. महिना सांगितलं आई पैसे देते म्हणून. त्या पोराले चांगलं काढणं शांताबाई खलबत्त्यात घेऊन, ते मला सांगते का तू? मले म्हणून राहिली तुझ्या माझ्या पोरापाचे पैसे घेतले. काही बी नको बोलू शांताबाई मले तू.
थांब ना शांताबाई, आता कोण चालले? सविता, मला लय कामात, रिकामी नाही आहे मी. ते रिकामी आहे मग, काम धंदे सोडले माझ्या घरचे, मैं त्या वय लागली मी. तू घरी जायचे काम कर. राजानं 10,000 रुपये कुठे गायब केले काही समजलंच नाही. चल आता सवितावर डाऊट होता, सविताचा डाऊट कॅन्सल झाला. आता राजाला विचारपूस करतो मी. थांब राजा, तू मायावर आरोप करून राहिली, पैसे घेतले पैसे घेतले, हे रिकामी नाही आहे म्हणा मी पैसे घ्यायसाठी. सासूबाई आले नाहीत घरी अजून. आई म्हणा तुम्ही बी पाहिजा सवितानं काय प्लॅनिंग केली. माझी आई बी आली नाही अजून. आई आली का आई तू? सविता ठरलं ना बरोबर मग? मी रिंकूच्या सासूला फोनही केला होता, निघतो म्हणे आम्ही दोघे मायलेक. ठीक आहे, मी नाश्ता वगैरे बनवतो, तुम्ही बसा, माझी सासू घरी येते आता. ठीक आहे सविता, जाय तू नाश्ता बनव. शांताराम भाऊ, शांताराम भाऊ तर घरीच नाही आहेत. थांब बाहेर पाय तुम्ही. माहित आहे शांताराम भाऊ आमच्या इकडून खिसतील, जास्तीत जास्त लोक आमच्या इकडून केले बरं होते. शांताबाईले पेच पडला पाहिजे. आता काय करू? शांताराम भाऊ कुठे गेले हो? अरे सखूबाई, तुम्ही कधी आले? ते जाऊ दे, शांताराम भाऊ कधी आले तर. रिंकूची सासू, रिंकूचा नवरा एवढे मला परेशान करून राहिले, रिंकूले पाठवा रिंकूले पाठवा. शांताराम भाऊ तुम्ही बी म्हणता का नाही पोरगी आपल्या घरीच चांगली वाटते. म्हणजे सखूबाई समजलं नाही मी. तुम्हीच काय समजता शांताराम भाऊ? रिंकू सांगा तुमच्या घरी किती दिवस ठेवसान रिंकूले? लेकरू लढते, वर दुधावर पोरगा आहे. शांताबाईच्या लक्षात नाही येऊन राहिलं, तुमच्या बी लक्षात नाही येऊन राहिलं का शांताराम भाऊ? मी म्हटलं बरं शांतीले त्या पोराचे वाके करू नको म्हणून पाठवून दे रिंकूले, पण शांती शांत शांत व्हा शांताराम भाऊ. त्यासाठीच आम्ही दोघी मायलेकीनं निर्णय घेतला, मीटिंग भरवली शांताबाईला न सांगता. तुम्ही पण सहभागी आणा त्याच्यात. हा सखूबाई, पोरगी हे घरीच चांगली वाटते. येऊन राहिले काय पाहुणे? सगळं प्लॅनिंग होईल आहे, तुम्ही फक्त हा शांते शांते सखूबाई म्हणते ते बरोबर आहे एवढं बोलता तुम्ही शांताराम भाऊ, बस. ठीक आहे. हे काय केलं सवितानं दोघी मायलेकीनं? पण नाही, जो निर्णय घेतला तो एकदम चांगला घेतला. नवरा बायकोचे भांडणं सगळ्याच्याच घरी आहेत. मी म्हणेन शांतीले, शांती तू पोरीचा सत्यानाश करू नको, मुद्दामून पोरीच्या पार गोटा पाहू नको.
अरे चिंतेचे बाबा, आज लवकर आले तुम्ही? हा शांते, लवकर आलो मी. मीटिंग आहे ना आपल्या घरी, तुला माहित नाही काय? मीटिंग कायची? आमची बचत गटाची मीटिंग तर होऊन गेली. आता कायची मीटिंग आहे चिंतेचे बाबा? नाही, मला माहित नाही. कोण सांगितलं तुम्हाला? कोण सांगितलं म्हणजे सविताची आई आली, आता ते पाहुणे येऊन राहिले, मनीषराव त्याची आई. तुला काय वाटते, रिंकूला काय तू घरी ठेवून देता काय जिंदगीभर? एवढं लग्न केलं, एवढा पैसा खर्च केला, पोरगा आहे तिले. शांती, स्वतःच्या पोरीच्या पायावर काय तू गोटा पाहून घेता काय? चिंतेचे बाबा, एवढ्या गोष्टी तुम्हाला कोण सांगितले? मीटिंग कोण ठरवली? मला माहित नाही शांती, पण तुला सांगतो मी, जे सखूबाई करीन ते करू दे. बरोबर निर्णय घेतला माहिले की ना, तू फक्त त्याची गंमत पाय. ठीक आहे चिंतेचे बाबा, चला तुम्ही घरात. हो माई बाई, बरोबर आहे. सविता काल ती म्हणा कुठे गेली कुठे गेली, तिच्या आईच्या घरी गेलती वाटते. रिंकू आली, दोघी मायलेकीले भारी चाललो. बरोबर आहे, मायलेकीची प्लॅनिंग आहे हे. सविता कुठे गेली सविता? हा हा, या या या. आई चल ना, झाली नाही का तयारी? हा हा मनीष, 2 मिनिटं, बाळाला झोपून ठेवू दे. आई तू तर म्हणत की बाळाला सोबत घेतो, रिंकू बाळाच्या आशेनं घरी येईन. नाही नाही मनीष, पहिले मी विचार केला होता बाळाला सोबत घ्यायचा, पण मीटिंग गिंदी काय होते आणि काय नाही, असं ना भाव रिंकूने बाळालेच घेऊन घ्या. मग काय करशील? तिने बोलायला ना मी कामाला बाईले, बाळाला पाय म्हटलं आजच्या दिवस आम्ही येतोच. ठीक आहे चल लवकर, टाइम झाला. रिंकू वाट पाहत असेल. तुला सांगतो मनीष, आणि तू चबर चबर करू नको, मी बरोबर बोलतो काय? आई तूच बोल, चल. शांताबाई आहे का? शांताबाई नमस्कार हो जवळ बुवा, बसा बसा. नमस्कार मामाजी. आई जमलं, बस बसा ना, बसा बाई बसा. आवाज द्या ना शांताबाईले. शांती बी येते. शांती चल ये, पाहुणे आले. वाटच पाहून राहिले ते वाटते आपली मनीष. येते येते, शांती बी येते. चिंतेश बाबा कोण आहे? कधी शांती, तू तर चौकशा करतो कोण आहे कोण आहे. ये, तू तर खुश होऊन जाशील, तुला माहित बी नाही हा प्रसंग येईन म्हणून. तू तर आपलीच गोष्टी करस, कोर्ट कचऱ्याच्या नांदी लागू आपण. काय झालं चिंतेचे बाबा? कोण आहे ते? पुढे सरक मग जराशी, पाय ना कोण आहे तर. तू तर एकदम पाहून खुश होऊन जाशील.
शुभांगी ताई, तुम्ही कशा काय आले? साधा एखादा फोन तर करायचा होता निघायच्या वेळेस. कायच्यासाठी येऊन राहिलो आम्ही तुमच्या घरी तर? माहिती तर द्यायला लागत होती. शांताबाई, तुम्हाला माहित नाही काय मीटिंग आहे म्हणून आज? सांगितलं नाही का तुमच्या सुनीनं? मला काहीच माहित नाही काय आहे काय नाही. सुनीनं सांगू की नाही सांगू, पण तुमचा एक फोन करणं काम होतं. शांताबाई मी घरून निघाली, अशी अशी मीटिंग आहे. तुमचं मग बोलणं झालं होतं आधी. सुनील काय मदत टाकून राहिले तुम्ही? तुमचं मायशी आहे घेणं देणं, सुनीशी नाही आहे. शांते, चुप बस शांते. शांताबाई, तुम्ही आमचा अपमान करून राहिले. आम्ही भांडण मिटवायसाठी आलो आणि तुम्ही सखूबाई याच्यासाठी आले वाटते तुम्ही. सविता, लवकर ये.